नमस्कार काकाजी.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
प्रल्हाद काशमराळे, राहणार ढोरका, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
ठीक आहे. अं, तुम्हाला तब्येतीचा काय प्रॉब्लेम झाला होता?
तर मला अर्धांग वय झाला होता.
हां.
ना खामगावले भरती केलं होतं.
हां.
खंडारेच्या इकडे.
हां.
न मला पंचवीस हजार रुपये लागले.
बरं. पॅरालिसिसचे तुम्हाला काय काय परिणाम झाले होते?
अर्ध धड अजिबात गेलं होतं.
हां. आणि बोलताना बी अडखळत होते?
बोलताना अडखळत होतो.
बरं. पॅरालिसिससाठी कुठल्या डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली?
तर आपल्या खामगावचे खंडारे डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली.
अच्छा. आणि त्याच्यासाठी खर्च?
त्यासाठी खर्च आला पंचवीस हजार.
हां. डॉक्टरांनी घरी पाठवल्यावर काय परिस्थिती होती काकू?
सांगतो.
बोलत सुद्धा नव्हते, चालत सुद्धा नव्हते, उभे राहत नव्हते.
हां. हां. हां.
धरून न्यावं लागत होतो, तो धरल्या जात नव्हतो.
बरं. हां. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला धन्वंतरीची औषधी कोणी सांगितली?
हे पैसे.
पुरी बाईनं.
पुरीबाई. पुरी.
नमस्कार सर.
नमस्कार. पुरी मॅडम यांना पॅरालिसिससाठी कोणती कोणती औषधी दिली?
सर, मी इमोरीच गोळी दिली सकाळ संध्याकाळ दोन.
हां. हां.
आणि लगे कॅल हे दिली न्यूराल
हां.
आणि आणि हे आपली कॅलरी.
न्यूरारिच. हां. कॅलरीज पण दिली. हां.
आणि बोलता येत नव्हतं, बोलायच्या वेळेस जसे ते अडखळत होते, तर त्याच्यासाठीच दिली.
हां. स्मृती रिच दिली. ठीक आहे.
आणि तिसऱ्या महिन्यापासून त्यांना मी हे पण दिलं,
हां. हायट्रोगा ज्यूस.
हायड्रोबा ज्यूस.
ठीक आहे. काका, तुम्ही आता चालू शकता का?
मी चालू शकतो.
हां.
तर मग थोडंसं चालून दाखवा.
चालू शकता. नंतर चालू. धन्वंतरीच्या औषधाबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यामुळे औषधी सगळे चांगली आहे.
हां.
हा.
हां.
फक्त दोन अटी आहे.
इतर पेशंटसाठी काय संदेश असेल काका?
इतर संदेश,
हां, बाकीच्या पेशंटसाठी.
बाकीचे पेशंटसाठी मग सांगतो, तुम्ही जे सल्ला सांगितली ते चांगली आहे.
हां. चांगली आहे ना औषधी पण?
औषधी चांगली आहे.
फरक पडते.
फरक पडते.
बरं, थोडंसं चालून दाखवता का मग?
बरं बरं, चालून दाखवतो.
हां, दाखवा उभे राहून. हां, उभे राहू शकता तुम्ही आता.
हा, उभं शकतो.
असे असे दोन पावले टाका ना.
पण असं धरून धरून.
हां, धरून धरून. हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद काका.
धन्यवाद.